नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. प्रथमेश त्या चौघांना घरी सोडायला गेला होता, पण पूर्ण प्रवासात फक्त कौस्तुभ आणि प्रथमेशच बोलत होते. काया हातात फोन घेऊनच पियाच्या खांद्यावर डोकं ठेवून आरामात फोन स्क्रोल करत बसली होती, तर पिया मागे डोकं टेकून शांतपणे झोपलेली होती. प्रथमेश, तुम्ही घरी या. घर आलं तसं कविताताईंनी खाली उतरतच प्रथमेशला सांगितलं. नाही काकू, पुन्हा कधीतरी येईन मी नक्कीच. प्रथमेशने हसतच नकार दिलेला. अरे असं कसं, बिल्डिंगच्या खाली येऊन घरी नाही येणार? ते काही नाही, यावंच लागेल. कौस्तुभने सुद्धा त्याला वर घरी यायला फोर्स करत सांगितलं. तसं काही विचार करूनच प्रथमेशने तयार झाला. काया आधीच वर निघून गेलेली, तर बाकी तिघे प्रथमेशसोबत बोलत वर आले होते. प्रथमेश तिकडे आला असं तसं इकडे तिकडे मान करूनच घर बघत होता. त्याच्या एकट्याच्या बेडरूम इतकंच त्यांचं घर होतं, किंबहुना त्याहून थोडंफार लहान असेल. तेवढ्या मोठ्या रूममध्ये रो एकटा राहत होता, तर इथे इतक्याशा घरात ते पाच जण. नकळत प्रथमेशच्या डोक्यामध्ये त्याची बेडरूम आणि हे घर यांच्यात नकळतच तुलना झालीच. समोरच असलेल्या शोकेसमध्ये दिसत असलेल्या ट्रॉफी आणि काही मेडल्सवर त्याची नजर स्थिरावली. कायाच्या आहेत. प्रत्येक स्पर्धेत भाग घेत असते ती, मग बिल्डिंगमध्ये असो वा शाळा कॉलेजमध्ये. दामोदररावांनी अभिमानाने आपल्या मुलीचं कौतुक केलं. हो, स्वतःचे ढोपर इतके वेळा फोडून घेतले आहेत, म्हणूनच त्याला आता किती डॉक्टर व्हायचं आहे. कौस्तुभने मस्करीमध्येच सांगितलं. पण आता ते ऐकायला तिकडे काया नव्हती. नाहीतर कौस्तुभ विरुद्ध काया हा सामना तिकडे नक्कीच रंगला असता. पुन्हा पॉपकॉर्न पार्टी व्हायला वेळ लागला नसता. याची कल्पना करूनच प्रथमेशला हसू येत होतं, पण त्याने कसंबसं स्वतःचं हसू मात्र आवरलं होतं, कंट्रोल केलं होतं. प्रथमेश पहिल्यांदा घरी आला होता. पियाच्या सासरचं कोणीतरी पहिल्यांदाच घरी आलेलं म्हणून कविताताईंचा नुसता गोंधळ उडालेला. त्यांना तर खरंच वाटत नव्हतं प्रथमेश घरी यायला तयार होईल. त्यांनी तर फक्त औपचारिकता म्हणूनच त्याला बोलावलं होतं. ओन तो तर लगेचच आला होता. प्रथमेश मोहिते होता तो. आपल्या लहान घरात कधीच येणार नाही असंच त्यांना वाटू लागलेलं होतं. पण पण तो आला होता, त्यामुळे त्याचा योग्य तो आदर सत्कार करण्यातच त्या बिझी झाल्या होत्या. पियासुद्धा किचनमध्ये आली होती आणि उगाचच काहीतरी करायचं म्हणून ती करत होती, जे करण्याची तिची अजिबातच इच्छा नव्हती. माहेरी आल्यावर तिला तिचं आवडीचं काम करायचं होतं, ते म्हणजे तिला न नुसतंच झोपायचं होतं. आणि आता तर ती ते करूच शकत होती, कारण ती आजारी होती. पण प्रथमेश हॉलमध्येच बसला होता, त्यामुळे तिला झोपायला जागा शिल्लक नव्हती म्हणून किचनमध्ये आलेली ती. कविताताईंनीसुद्धा तिच्याकडे बघूनच कळत होतं, पण प्रथमेश समोरच बसला होता, त्यामुळे त्या काहीच बोलू शकत नव्हत्या. कौस्तुभ आणि दामोदरराव प्रथमेशसोबतच हॉलमध्ये बसून छान गप्पा मारत होते. या इतक्या वेळात काया त्याच्या एकदाही नजरेस पडली नव्हती. ही अचानकच कुठे गायब झाली असा प्रश्न प्रथमेशच्या मनामध्ये डोकावून गेला. त्याच्या मनात प्रश्न डोकावला होताच की एक आवाज त्याच्या कानावर पडलेला, जो ऐकून त्याने मानच हलवली होती.
गोल्या पटकन ये. पुन्हा आवाज घुमला. कौस्तुभ. काया? किचनमधून डिका डोकावतच कविताताई इतकंच बोलल्या. प्रथमेशसमोर कायाची स्तुती करायचीच नव्हती. हा कायाचा आवाज आहे ना? प्रथमेशने सहज विचारावं तसं विचारलं. हो, बाजूला लहान मुलगा आहे. तिकडे गेली असेल. कौस्तुभने त्याला सांगितलं तसं पुढचं प्रथमेश समजून गेला. ती तिकडे का गेली आहे याचा अंदाज त्याला नक्कीच आला होता. बाकी कोणत्या कोणाला माहिती नसलं तरी त्याला माहिती होतं ती तिकडे मुद्दाम गेली आहे म्हणून. इकडे कुणालचं काम दुपारीच संपलं होतं. तो आणि मीनाक्षी लाँग ड्राईव्हला जायला निघालेले होते. इतक्या लवकर झालं तुझं? मीनाक्षीने डोळे उंचावतच त्याला विचारलं. त्याच्या आवाजात दुसरा प्रश्न होता तो जो तिला समजला होता. आज आजीसोबत फिरायला जायचं आहे. मिश्कीलपणेच कुणालने सांगितलं तसं मीनाक्षीने नकारार्थी मान हलवली. आजी आणि कुणालची बॉन्डिंग तिलासुद्धा चांगल्याच पद्धतीने माहिती होती. तू घरी जा, आपण पुन्हा कधीतरी जाऊ. मीनाक्षीनं काहीसं चिडूनच सांगितलं होतं त्याला. तुला आजीचा राग का बरं येतो मला समजतच नाही. कुणालने एक सुस्कारा सोडला पण यावेळी तिने काहीच उत्तर न देणं योग्य समजलं. ती माझी स्वीट आजी आहे. तरी तू नेहमी तोंड फुगवतेस तिचं नाव ऐकून. काहीसं चिडका आवाज काढूनच त्याने तिला विचारलं. कारण आजींना आणि त्यांच्यामुळे बाकीच्यांना ती आवडतच नाही. मीनाक्षीने तोंड वाकडं करतच सांगितलं तसं तो हसू हसू लागला. टिपिकल सासू सून. जेव्हापासून मीनाक्षी आणि कुणाल रिलेशनमध्ये असल्याचं समजलं होतं तेव्हापासूनच तर त्यांना ती अजिबातच आवडत नव्हती ती हे कुणालला माहिती होतं. आता ते असं का आहे हे मात्र त्याला माहिती नव्हतं आणि त्याने ते कधी जाणून घेण्यात इंटरेस्टसुद्धा दाखवलेला नव्हता. हो, पण आता ती त्यांची सून नाही, ती पिया आहे. जाऊ देत, तू जा, उगाच माझ्यासोबत आलास तर परत मलाच बोलतील त्या. मीनाक्षी लटक्या रागातच बोलू लागली होती. पियाचं नाव आलं तसं त्याला परत तिची आठवण झाली होती. कामाच्या गडबडीत तिला होणारा तो त्रास तो विसरला होता. पण आता मात्र तिला त्याची आठवण आलेली. पण तो तिला फोन लावून चौकशीसुद्धा करणार नव्हता. उगाचच तिची काळजी वाटते हे मात्र तिला दाखवून देणार नव्हता. त्याला तिची काळजी होतीच थोडीशी तरी. ते तर मीनाक्षीने तिचं नाव घेतलं म्हणून आठवलं होतं त्याला. स्वतःच्याच मनाला परत सांगून झालं होतं त्याचं. त्याचं त्याला पटा पटलं असावं कदाचितच. चल जाऊ लाँग ड्राईव्हला. आता जाणं गरजेचं होतं. लवकर गेला असता तर उगाच तिच्या काळजीने तो घरी आला लवकर असं कोणीतरी म्हटलं असतं, जे तो कधीच होऊ देणार नव्हता. मुळात म्हणजे आजीच बोलल्या असत्या म्हणून त्यानं हे बेटर समजलं. पुन्हा एकदा स्वतःला सावरून झालं त्याला तिच्यापासून लांब राहायचं होतं. उगाच नको असलेल्या सवयी स्वतःला लावून घेणार नव्हता तो. आजी आज मस्त राडा होणार आहे. ताराला आल्या आल्या स्नेहाने आजींचा कारनामा सांगून झालेला आणि परतच एकदा कुणालची ॲक्टिंग करून पिया पडली त्या घटनेची उजळणी करून झालेली. पण मी नसणार. स्नेहाने बारीक डोळे करूनच सांगितलं. दुपारची वेळ होती. सर्वांची जेवणं झाली होती आणि आता आजीच्या रूममध्ये महिला मंडळ जमलेलं होतं.
निव्वळ आणि निव्वळ टाईमपास करण्यासाठी. ज्या सुकन्याताई आणि सुजाताताई म्हणजे स्नेहाची मॉम ज्या मुख्यमंत्री बंगल्यात राहत होत्या त्या दोघीच नव्हत्या, बाकी सगळीजणं होती. दुपार असल्याने स्नेहा आता घरात होती, पण संध्याकाळी तिला प्रचाराला बाहेर जायचं होतं. त्यामुळे संध्याकाळी कुणाल घरात आल्यावर काय होईल हे तिला कळणार नव्हतं. मी व्हिडिओ बनवते, निदान पुन्हा पुन्हा मला ॲक्टिंग करायला लागणार नाही. रिद्धीच्या मात्र डोक्यातूनच आलेली सुपीक आयडिया, ज्यावर सर्वांनीच एकमताने होकारसुद्धा दिला होता. ते ठीक आहे, पण आज कायाला काय झालेलं? चक्क काहीही न बोलता प्रथमेशचं ऐकून घेतलंय तिनं? आजींनी हनुवटीवर बोट आपटतच विचारलं होतं. अगदीच डिटेक्टिव्ह स्टाईलमध्ये कुछ तो गडबड जरूर है, आजी म्हणाल्या. रिद्धीने अगदीच ए सी पी प्रद्युम्न स्टाईलमध्ये सांगितलं. का बिचाऱ्याच्या मागे लागता गं तुम्ही? सिद्धी काकी सर्वांना बघत म्हणाल्या. हो ना, आम्हाला पण भांडणं बघायचं होतं. सर्वात लहान असलेली माधवी तिकडे येतच बोलली. हो का? तुला भांडणं बघायची एवढी हौस आहे का? चल दाखवते भांडण. आल्या पावली माधवीला तिकडूनच घेऊन जात सिद्धी काकी तिकडून उठून तिला घेऊन जात बोलल्या. तारा बघ काय झालं ते. आजींनी ही जबाबदारी तारावर सोपवत आजी बोलल्या होत्या. जेवण जिरवण्यासाठी त्या सर्व तिकडेच बसून कितीतरी वेळ टाईमपास करू लागल्या होत्या. आजी आणि त्यांच्या गॉसिप म्हणजे पूर्ण महोल्ला झाला होता माहोल आलेला होता आजींच्या रूममध्ये. प्रथमेश जवळपास अर्धा तास पियाच्या घरी थांबला होता. पण त्या अर्ध्या तासात काया त्याच्याच घरात आली नव्हती. काहीसं रागातच तो तिथून निघाला होता. पण नेमकं तेव्हा काया एका घरातून बाहेर पडली होती आणि दुसऱ्या घरात घुसतच होती. काया, त्याने मागून आवाज दिला तसं तिने त्याच्याकडं काहीसं वैतागतच पाहिलं. तिची पावलं तिकडेच मध्येच थांबली होती. कौस्तुभ, मी जातोय. माझं थोडं काम आहे. कायाकडे काम आहे. तिच्यासोबत खाली जातो. प्रथमेशने सांगितलं. कौतुभला कौस्तुभला काहीसं ते विचित्रच वाटलं होतं. पण तो काहीच बोलला नाही. पण प्रथमेशने त्याच्या नजरेत असलेला भाव ओळखला होता. ती कॉलेजमध्ये जाते, तिकडेच माझं थोडंसं काम असतं ना, तेच त्या दिवशी दिसली, पण बोलता नाही आलं. सो प्रथमेशने काहीतरी सांगायचं म्हणून सांगितलं होतं. आता कौतु कौस्तुभला अजूनही पटलं नव्हतं, पण त्याने स्मितहास्य केलं. हे बघ बघा प्रथमेश सर. काहीसं अडखळतच काया बोलत होती. पण तिच्याकडून बघा आणि प्रथमेश सर ऐकूनच प्रथमेशचे मात्र डोळेच वटारले गेले होते. Are you okay? त्याने तिला ताप आला आहे का बघायला पुढे केलेला हात मात्र तसाच कपाळाच्या समोर होल्ड केलेला. तिला टच करू शकत नव्हता हे नेमकं वेळेवर आठवलं आणि त्याने तसंच स्वतःला अडवलं गेलं. तीसुद्धा एक पाऊल मागे झालेली. नुकतेच कौस्तुभचा निरोप घेऊन ते दोघं निघाले होते आणि कधीही रिकामी नसलेली ती लिफ्ट नेमकी आज रिकामी होती. म्हणजे फक्त ते दोघंच होतं त्यामध्ये. मी ठीक आहे. पण सर, तुमचं काही काम होतं का?
सॉरी, मी तुमच्यासोबत भांडली. काया स्वतःला अगदी शांत ठेवूनच सर्व काही बोलत होती, सांगू लागली होती. पण त्याला ते मात्र पचतच नव्हतं. त्यामुळे तिचा प्रत्येक शब्द पचवण्याच्या नादात स्वतःचीच लाळ कितीतरी वेळा त्याने गिळली होती. नुकतेच ते दोघे बिल्डिंगच्या खाली येऊन थांबले होते. तू तुला नक्कीच काय झालंय? इतकी का गुणी बाळासारखी वागतेस तू? काहीसं अडखळतच त्याने तिला विचारलं. मला माहिती नव्हतं तुम्ही मोहिते आहात आणि दीदीच्या सासरचे आहात. माझ्या अशा वागण्यामुळे तिला तिकडे त्रास नको आणि तसाही मोहिते आपली खुन्नस कशा पद्धतीने काढतील सांगू शकत नाही. स्वतःला मात्र कितीही कंट्रोल करत असली तरी ती शेवटी कायाच होती. दीदीला त्रास म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? काय वाटलं? आपल्या भांडणामुळे मी त्यांना तिकडे त्रास देतो असं वाटतंय का तुला? आणि मोहिते खुन्नस कशी काढतील म्हणजे नक्की काय बोलायचं आहे तुला? प्रथमेशने चिडूनच विचारलं. हे बघा, मी कुणाल सरांना सांगणार आहे ते आत्ता गार्ड्स काढून घ्यायला. त्यामुळे मला पुन्हा मोहिते फॅमिलीमध्ये कुणा कोणासोबत वाद नको आहेत. गार्ड्स तुझ्यासोबत दादाने ठेवले आहेत? त्यानं मात्र प्रश्नार्थक नजरेने तिला विचारलं. शॉक होतच प्रथमेशने विचारलं होतं तसं ती थोडंसं जास्तच बोलून गेल्याची जाणीव त्याला तिला झाली होती. नेहमीप्रमाणे आताही तिने मातीच खाल्लेली. मला उशीर होतोय, मी जाते. ततमम झालं होतं तिचं बोलताना. कायाने हडबडूनच सांगितलं आणि ती तशीच निघून जात होती की प्रथमेशने तिचा हात धरून अडवलं. मला उशीर होतोय म्हणून तिनं सांगायला सुरुवात केली, पण बिल्डिंगमध्ये येणारे जाणारे सर्व त्यांच्याकडेच पाहत होते म्हणून अजूनच तिला टेन्शन आलेलं. त्यात त्याने अजूनही तिचा हात पकडूनच ठेवलेला होता. त्या दिवशी दी मला बोलली आपल्या भांडणानंतर तुमच्याकडे सर्व माझ्यावरून मस्ती करत होते, पण ते फक्त घरात होतं. प्लीज इथे सर्व इथे सुद्धा सर्व तसंच बोलायला नकोयत. काया त्याच्या हातातूनच तिचा हात काढत बोलली आणि गेलीसुद्धा. वहिनीने तिला विचारून चिडवतात ते सांगितलं. त्याने डोळे बंद करूनच उघडले. स्वतःला शांत करत तो तिकडून निघाला. काया तर जाचीच बिल्डिंगमध्ये गेली होती. कशाला बोलावलं होतं त्याने तुला? काया वर जाताच पियाने तिला अडवून विचारलं. तसं तिने पियाला सर्व बोलणं सांगितलं. प्रथमेश चांगला आहे पण ते सर्व मोठे लोक आहेत. आपण नको लागायला त्यांच्या नादी. माझं लग्न अशा पद्धतीने झालं म्हणून नाहीतर असो. पण आताही तुला माहिती आहे ना कुणाल सरांना मीनाक्षी नावाची कोणी मुलगी आवडते म्हणून. मला सुद्धा कधी सोडतील हे सांगू शकत नाही आपण. उगाच असं नको व्हायला. मी तिकडून बाहेर पडायची आणि नंतर हे सर्व तुलाही माझ्यासारखंच अडकवतील. आणि परत सांगते, आत्ताच लांब राहा यांच्यापासून. पियाने सांगितलं. कायाला येताना बघून ती लिफ्टच्या इथेच थांबली होती. जिन्यावरून बसून दोघी निवांत बोलत होत्या. हो दी, म्हणूनच मी नाही जास्त समोर जात त्यांच्या. त्या दिवशी कॉलेजच्या इथेसुद्धा दिसला होता मला. पण तो सुद्धा तेच नको आहे जे आधी झालंय. काया शांतपणे बोलली. काहीही नसताना पियाची झालेली बदनामी आणि त्यानंतर झालेला तमाशा त्या दोघींनाही अजूनही ते आठवतच होता. त्यामुळेच आता काया प्रथमेशपासून लांब राहू लागली होती. उगाचच काही नसताना त्यांचा एकत्र फोटो आणि कोणी काढून व्हायरल करायचा आणि पुन्हा तेच मीडिया आणि त्यानंतर झालेला तमाशा नको होता. दूध पिताना बसलेला चटका आपल्याला ताकसुद्धा फुंकून प्यायला भाग पाडत असतो, शिकवत असतो. तसंच आता कायाचं काहीसं झालं होतं. कुणाल आणि मीनाक्षी निघाले होते मस्तपैकी फिरण्यासाठी. पण यावेळी मीनाक्षी मात्र शांतच होती. ती बोल्ड होती पण आता कुणालच्या जवळ जाण्याचा प्रयत्न ती करतच नव्हती. प्लीज, तुझ्या त्या सो कॉल्ड शांत प्लेसवर घेऊन जाऊ नकोस मला. मीनाक्षी ओळखीचा रस्ता बघूनच बोलली होती. नाही जात तिकडे. I know तुला नाही आवडत तो रस्ता किंवा ते प्लेस. आपण तुझ्या आवडीच्या प्लेसवर जातोय. कुणालने हसतच तिला सांगितलं आणि ती ती तर जास्त लांब न जाता जवळच जाऊन येण्याचा विचार करत होती. इतर वेळी त्याने तिला टाळलं असतं पण आज तो तिला टाळणार नव्हता. कारण तिचं बोलणं कुठे ना कुठे त्याला विचार करायला भाग पाडू लागलेलं होतं. तिचं बोलणं त्याला ती किती चांगली आहे हे पटवून देत होतं. तर दुसरीकडे मात्र त्याला पियापासून लांब राहायचं होतं. पण राहून राहून त्याला तिची काळजीसुद्धा वाटू लागली होती. आणि घरी लवकर जावं असंही एका मनाला त्याला वाटलं होतं. स्वतःच्याच भावना त्याला नीट कळत नव्हत्या आणि नाही कंट्रोल करता येत होत्या. म्हणून त्याने स्वतःचीच समजूत काढून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि एक उपाय त्यावर सुचवला होता. जवळच जाऊन यायचं म्हणजे मीनाक्षीला बरं वाटेल आणि तो पियाच्या विचारांपासून लांबसुद्धा राहील आणि घरी लवकरसुद्धा पोहोचणार नाही. मीनाक्षीसोबत जायचं फायनल केल्यावरच कुणालने मीनाक्षी आणि त्याचसोबतच त्यांच्यासाठी सो फेसिंग कॅफेमध्ये एक टेबलसुद्धा बुक केलेलं. समुद्राच्या अगदी किनाऱ्याजवळ असलेल्या या कॅफेत ते दोघं नेहमीच यायचे. आजही तिकडेच आलेले होते. ते पाहूनही मीनाक्षी मात्र खूपच खुश झालेली. Thanks Kunal, तू मला इथे घेऊन आलास. किती दिवसांनी आपण इथे आलेलो आहे. मीनाक्षीने सवयीप्रमाणेच त्याला मिठी मारून गालावर किस करत सांगितलं. मोस्ट ऑफ तिकडे कपल्स असायचे आणि त्यामुळे कोणीही त्या कोणाकडे लक्ष देत नसं किंवा कोणालाही अवघडल्यासारखं वाटायचं नाही. आणि त्याने सुद्धा तिला हसतच मिठी मारली पण लगेचच लांबसुद्धा केलं. तो गालात हसतच त्याच्याकडे बघत होती. दोघांना मात्र हवी असलेली कॉफी ऑर्डर करून ते निवांत गप्पा मारत बसले होते. कुणाल, तुला माझ्याबद्दल कधीच काही वाटलं नाही का रे? म्हणजे बघ ना, अगदी महिनासुद्धा झाला नाही आणि तू लगेचच तिच्या प्रेमात पडलाससुद्धा. काहीसं भावूक होऊनच मीनाक्षीने त्याला केलेला प्रश्न. हे बघ, मला ती आवडत नाही हां. आणि तिची काळजी आहे फक्त. ते पण ती बावळट आहे. अगदी केअरलेस आहे म्हणूनच. नाहीतर मला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही. शेवटच्या वाक्यात त्याच्या आवाजात अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. म्हणूनच ती तिची केअर करतोस? मीनाक्षीने विचारलं. मीनाक्षी स्टॉप यार. काय नुसतं पिया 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 लावलंस तू. ती मी लहान आहे का आता किती की केअर आणि लव्हमधला मला फरक कळणार नाही. मला ती नाही आवडत, समजलं तुला? कुणालने चिडूनच सांगितलं. पण प्रथमेश गेल्यावर पिया झोपण्याचा प्रयत्न करू लागली होती. पण काही केल्या तिला झोपच लागत नव्हती.
तिने तिचा हात पोटावर ठेवलेला, पण ती ऊब आता तिला जाणवत नव्हती जी सकाळी जाणवत होती. आणि असं का होतंय हे तिला सुद्धा कळत नव्हतं, समजत नव्हतं. त्यामुळे उगाचच स्वतःशीच चिडचिड करत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर ती होत होती, लोळत होती आणि पोटावर हात ठेवून चुपचाप बघून होती. हात कसा ठेवला तर तशी ऊब मिळेल हे शोधण्याचा ती उगाचच वाफळ प्रयत्न करत होती. प्रेक्षकांनो, कथा खूपच सुंदर आहे. एन्जॉय करायची असेल, पुढील कथेचे निःशुल्क भाग पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कथा एन्जॉय करा आणि छान छान कमेंटद्वारे अभिप्राय करा.